तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचे नाव आहे सासरचे माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर तुम्हाला दाखवते, आम्ही साडीची खरेदी केली. आता बघूया कशा साड्या आहेत. मम्मी त्यांनी घेतल्यात वटपौर्णिमेसाठी आणि आपली मी जसं की दरवेळेस घेऊन जाते वर्षातून दोन साड्या, ती एक साडी आहे माझी. तर चला तुम्हाला पहिले कुणाला बघाय, कुणाला कुणाची बघायला?
पहिली आपण निकिताची दाखवूया.
अच्छा, ती त्यांच्या चॉईसची,
तर ही निकितासाठी घेतली तिच्या चॉईसनी.
त्यांच्या चॉईसची. ब्लाऊज पीस कसं आहे बघा वहिनी, साधा आहे, साधा आहे, बघितला?
ब्लाऊज पीस साधाच आहे, ब्लाऊज पीस साधाच एकदम, एकदम साधा आहे. हा पिवळा कलर घेतला तिने, तिला आवडला हा.
ह्यातून ब्लाऊज पीस जरा वेगळा पाहिजे होता ना,
तिला तर पिको फॉलला टाकून दिला. हा वेगळा पाहिजे.
हम्म.
ह्याच्यावर तू लाल ब्लाऊज बी वापरू शकते, तसं काही नाही. लाल ह्याच्या पिवळ्या ह्याच्यावर लाल हिरवा तीन ब्लाऊज चालतात पिवळ्या साडीवर मुलींना.
हम्म.
लाल, डार्क लाल आणि डार्क हिरवा पिवळ्या साडीवर हे दोन ब्लाऊज भारी वाटतात आणि ह्याचं मॅचिंगचे आहेत. असे तीन ब्लाऊज या साडीवर बसते. तर बघा ही निकितासाठी घेतली.
ती त्यांची चॉईस आहे. आम्हाला तर त्यांना दुसरी साडी घ्यायची होती. आम मम्मीचं म्हणणं होतं तीन घेईन ना, तीन साड्या घ्यायची.
हा, कारण आम्हाला काल दादाने बाजारात पाठवलं, तुम्ही घ्या साड्या, बाकीचं टेन्शन घेऊ नका. तर हो का ही साडी घेतली दर ही निकिताची आणि ही माझ्यासाठी.
ही साडी घ्यायची होती तिघींना, पण तिघींना मग
मी म्हटलं आपलं आपण तिघींनाही अशा साड्या घेऊया.
पण तिघींच्या चॉईस वेगवेगळ्या निघाल्या, असं झालं.
ओके,
अशा साड्या नाही घालायला लय जड आहे.
जड नाहीये ते, अरे पण आपल्याला रोज थोडी घालायच्यात हे आपल्या साड्या. कधीतरी कार्यक्रमाला, कधीतरी आता वटपौर्णिमा आली किंवा काही फंक्शन असेल तर त्यावेळेस आपण आता सध्या ट्रेंडिंगला ही डिझाईन चालली बघा, फक्त चमकी भरलेली आहे.
काय जोरात द्या की. अजून जोरात, अजून जोरात द्या.
पूर्ण खोलून दाखव ना, ब्लाऊज पीस दाखवतो बहिणी.
ब्लाऊज पीस, ह्याचा ब्लाऊज पीस खूप भारी आहे, खूप छान आहे.
अजून.
आणि आम्ही एका ठिकाणी साड्या घेतो.
बॅक कॅमेरा कर.
तर मुलींनो बघा हा ब्लाऊज पीस आहे. हा ना, हाच आहे ताई का नाही?
हम्म.
हा ब्लाऊज पीस नाही, हा पदर आहे, सॉरी
नाही, तो नाही.
हो काय ते ब्लाऊज पीस आहे, ते ब्लाऊज पीस आहे.
हा पदर आहे. हा इकडे थांब ना, दाखवते ना पूर्ण खोलून.
उशी है.
हो काय ह्यातून ब्लाऊज
वो टेलीफोन.
बाई.
हे हा का ब्लाऊज पीस आहे,
हम्म, हा छान आहे ब्लाऊज पीस.
टेलिफोन.
हा ब्लाऊज पीस आहे आणि खूप मोठा आहे हा ब्लाऊज पीस.
दे दे. ब्लाऊज पीस लयच मोठा आहे का मम्मी? हम्म.
ये तेरे मम्मी को दो, दे, दे दूंगा वो तेरा मम्मी
आणि हे थोडंसं पुढं खावायचं हे. आणि हलकी अशी अंगावर घातलं एकदम ह्याच्यामध्ये निळा कलर एक छान होता, हा पण मला हा लाल आवडला.
हाँ, ये तेरे मम्मी को दूंगा, तेरे मम्मी को लेके जाऊंगा मैं,
माझ्या लग्नाचा शालू पण असा लाल कलरचा होता. कितीच होता मुलींना माझ्या लग्नाचा शालू? फक्त साडेचारशे रुपयाचा, अठ्ठ्याऐंशी साली घेतलेला. अठ्ठ्याऐंशी मध्ये मला साडेचारशे रुपयाचा लग्नाचा शालू घेतला होता, पण इतका सुंदर होता ना, लय भारी होता, असाच कलर होता.
लेके जाऊंगा.
वहिनींना म्हटलं होतं घ्या अशी साडी, पण त्यांना नाही आवडली.
मला अशीच आवडली.
तिलाही आवडली. निकिता घाली नाही काय रुपाली तू घालू शकते. निकिता का एक साडी घेतली तर सगळेजण घालू शकतात. बघा माझ्या साड्या तुमच्याच आहे सगळ्या, माझ्या थोडी. तर ही रुपाली ताईने घेतली मला.
ठीक है,
माझा हट्ट पुरवणारी म्हणजे रुपाली ताईच आहे. दादा बी पुरवतो, दादाचा दिवाळीला असतो.
काय होते घडी आहे ना,
तर बघा अरे घडी
घडीच याय नाही नुसते नुसतं.
निकिता हैराण झाली घडी घालू घालू. आणि ही घेतली सूत वेगळे त्याचं.
सुद्धा असं
आणि ही मी घेतली रुपाली ताईने.
वहिनींना यातलीच साडी नाही आवडली. तुम्हाला अशी साड्या काठपदर आवडतच नाही ना?
मला लय नाही आवडत अशा साड्या, मला साध्या सिंपल आवडतात.
तिला ते जाड जाड होते. तर बघा ही रुपाली ताईला घेतलेली.
एकदम अशी चुपून साधी सिंपल.
ही पण चुपूनच दिसते तू. ही कोणती का मम्मी? डो नाही, माझ्या डोळ्यासमोर नाव आहे.
आम्हाला मला साड्यातलं काही कळत नाही नाव गाव.
काहीतरीच नाव आहे नवीन आलेलं आता.
नेव्ही ब्ल्यू कलर आहे.
तुम्ही का मग? हा
छान आहे.
तरी
यातून हिरवा होता डार्क, पण म्हटलं नको माझ्याकडे हाय वेगळा घेऊया काहीतरी.
हम्म हम्म. रुपाली ताईची चॉईस खूप आगळी वेगळी आहे तिची.
कशी ग, चांगलं नाही?
छान आहे, छान आहे ना. ते नवीन चालली ना, भारी वाटते. आमची चमचम चमकी आहे. वीर पिको फॉलला टाकत आहे.
नाही ना, ती तशीच ठेवणार मी.
बरं चालेल. मुंबईला शिवशे ब्लाऊज याचा
डायरेक्ट तिकडे दिवाळीला घालणार. कशाला घालायच्या साड्या दिवाळीला?
खरेदी नाही, दिवाळीला घ्यायची ना.
कशाला घ्यायची साडी मग?
बघ आता
मी नाही घेत.
जुना जुना स्टॉक द्यायचा इकडे. जुना स्टॉक काढून टाकायचा. ज्यांना गरज आहे त्यांना द्यायचं घालायला. गावी पाठवायचे जास्तीत जास्त, शेतात जास्त लागतात साड्या घालायला. कशाला ठेवायच्या जुन्या साड्या, नवीन घ्यायच्या.
इकडं बघू, इकडं चांगलं शिवलं तर.
आपल्यासाठी फक्त खाणं आणि लेणं, खाणं आणि लेणंच हे येतं जे आयुष्यामध्ये आपण खाऊ पोटाला आणि कपडे लत्ता घालू हेच. काय येणार आहे संगती सांगा. किती बंगला गाडी असली तरी लागतेच आता, मूलभूत गरज आहे माणसाला. पण जीवनामध्ये माणसाने राहिलं बी पाहिजे चांगलं. कपड्याची संगत चांगलं, काय माहिती आता, कपड्याची संगत चांगली असेल तर विचाराची संगत घडते.
ह्याच्यातलं ब्लाऊज पीस कसलं आहे? हा हो का हे
हा छान आहे,
असं ब्लाऊज आहे.
घडी बघ कशी येते बारीक.
एकदम मस्त.
भारी होते, भारी वाटते. हा आणि जास्त तिच्याकडे राहत नाही ते.
ड्रेस काय साधा आहे, सिंपल.
तर अशी झाली मुलींना आमची खरेदी. मला कशी वाटली सांगा. आमची दरवेळेस असतेच.
मला लय आवडली
हे आवडलं.
मे मे मधली खरेदी आणि नोव्हेंबर
साडी ठेवायला.
वटपौर्णिमेचे.
नोव्हेंबरमधली खरेदी. वर्षात दोन खरेदी आहेत, मे आणि नोव्हेंबर. मे मधली खरेदी तर जबर. मे हा खर्चाचाच महिना आहे, त्याच्यामध्ये बड्डे, यात्रा, सगळं काय पूर्ण खर्चच येतो.
हम्म. बरोबर.
मुलींचं माहेर पण.
तुमची बॅग,
<laughs>
माझी बॅग तयार झाली.
तुमची बॅग तयार आहे. म्हणजे जायसाठी नाही, साडी
चला मला उशीर झालाय,
साडी
ही.
मम्मीची कुठे?
खूप उशीर.
आत्यांना बॅगच नाही दिली त्यांनी.
नाही आहे ना ही पिशवी आहे. चला तर पिको फॉलला टाकावं लागतं साड्या.
हम्म.
पिको फॉल, ब्लाऊज वरचा त्यांचा अजून तीनशे चारशे रुपये खर्च आहे साडीला.
उलटी घडी चल बस.
चला निघू का ताई?
हम्म.
चला निघते, लय उशीर झाला. बघू दे माझी पिशवी. अरे बापरे, जा बाबू जेवा जाऊ तुला. चला घर जा जरा, आवर जरा, डबा सकाळ कपडे धुवा. मी तुम्हाला
ताईंनी आंघोळ.
ताईच्या
मी काय करते?
अगे पुशीत काय तुम्ही पुशीतच नाही की
ए आम्ही घासतोय.
मी घासते. इकडे बघ कोपरा कशी घालून.
वातावरण मग झालंय. पाऊस नाही आता मम्मी येणार आहे का नाही?
आता काय माहिती आता बघायला लागेल.
निरम्यात पण टाकले
निर्मित पण टाकले दुसऱ्या डाग पडते ना आता. खराब होईल कलर माझे पूर्ण किती खराब
मम्मी.
साडी काढली पाण्यातून.
शॅम्पू देऊ?
नको शॅम्पू कलर जाईन. ही बघा ना नेट सारखी
हम्म.
ड्रायक्लीनच्या साड्या आहेत.
कलर गेला बघ मम्मी.
हा कलर दिसा मला फसवून जाईल.
कुठून घेतली होती?
नुसती पाण्यातून घालून
सगळा कलर गेला आहे का नाही?
सगळा कलर गेलाय साड्या.
तुला कॉटनच्या साड्या आवडतात ना?
कॉटनची चांगली वाटती पण कलर गेलाय.
हा बस आहे का केस?
ह्या साड्या तर अशा जड आहेत ना, गरम होतं त्यांनी.
केस आहेत का?
ताई चहा झाला?
हम्म.
चला चहा प्यायचा. किती वाजले?
चला, उशीर झालाय. चला तर मुलींनो, आता चालली माझी कामा निघायची तयारी. डबा भरून रेडी आहे. चहा प्यायचा आणि निघायचा.
त्याचे काय चालले?
माझे झाले तयारी आज.
भाऊची झाली.
तुम्हाला लय लवकर जावं लागतं, नऊलाच पळावं लागतंय.
नऊलाच पळावं लागते. नऊला पळावं लागते म्हणजे घरातून पावणे नऊला निघावं लागते, साडेआठला तवा.
आता पाहुणे म्हणलो, हे बघ ना.